थबाडले थांबता तुला मारतोच मी थांब आता तुला आहे ना तुला मी मारतोच थांब तुझा घोहाडा मारतो आता आता तुझा वजेर हालो वजेर वजेर तुझा आता मरतोय माझ्या वडेला वजेर ही आहे ही वजेर आहे तो राजा आहे तो राजा चेस दिलेशिवाय हालत नाही हा ठेव आता हा वजेर हालो वजेर हालो नाही घोडा घोहाडा मारतोय इथं गी इथं घे इथं गे हे गे वजेर ह्याला म्हणतोय गि इथे मी ठेव हां वजेर आहे हे वजेर आहे हे वजेर वजेर इथे आता हे त्याला म्हणतोय मी तर हे मरल हे बघ अडीच घर कसे असेल एक दोन अडीच हे गोडा आहे गोड्यानं तुझं मरतंय अडीच घरानं मग ह्याला इथं घ्यायचं बरोबर ठेव इथे इथं ठेवू इथ सरच कसंच मरत ग तुझा इथं होता का नाही हां हां इथं होता ना तू इथं घे हां हां ओके हां ठेव तिथं आता तिथं आता थांब आता माझी बारी खेळायची आता तुझं हे बघ इथं आलं म्हणजे आता दिदीची पी जी मांडली आहे आता तुझा हाती हालो हातीनं मरतोय हाती इथं घे इथं इथं घ्यायचं जागा आहे का पुढं जायला आता परत दीदीचा तसं इथं काही इथेच आबा इथं काही व्हाईट आहे ना व्हाइट मध्ये ब्लॅक मध्ये कसं जाईल